आयुष्यात माणसाला पैसा, कीर्ती, यश सगळं मिळू शकतं, पण खरी किंमत त्या नात्याची असते जी आपल्या जगण्याला आधार देतात. काही नाती अशी असतात जी वेळ, परिस्थिती आणि अडचणी बदलत नाहीत, तर उलटं त्या नात्यांची आपल्याला जगण्याची ताकद मिळते. पण आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण हळूहळू या नात्यांपासून दूर जातो. अनेकदा गैरसमज, अहंकार किंवा छोट्या गोष्टींमुळे ती नाती तुटतात आणि मग आपणच आयुष्यात एकटे पडतो. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ती 5 नाती जी कधीही तुटू नयेत, कारण ही नाती म्हणजेच आयुष्याचा खरा आधार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहेत ती 5 नाती. नंबर 1, आई-वडिलांशी नातं हीच खरी संपत्ती आहे. आई-वडील हे आपल्या आयुष्यात खरं सोनं आहे. त्यांचं प्रेम, त्यांचा त्याग आणि त्यांचं मार्गदर्शन हेच आपल्याला माणूस बनवत असतं. पैसा, घर, गाडी हे सगळं आयुष्यात परत मिळू शकतं, पण आई-वडील परत मिळत नाहीत. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आयुष्याची प्रगती अपुरी राहते. आयुष्याची ममता आणि वडिलांची शिस्त हीच खरी शाळा असते. म्हणून त्यांचा सन्मान करणं, त्यांचं ऐकणं आणि त्यांचं मन न दुखवणं ही आपली पहिली जबाबदारी आहे. कारण त्याच समाधान म्हणजेच देवाचं समाधान. आई-वडिलांचं नातं हे कधीही तुटू देऊ नये. हे नातं जपलं तर आयुष्याची खरी श्रीमंती आपोआप वाढते. आता मित्रांनो बघूया नंबर 2, भाऊ बहिणीशी नातं. सुख दुःखाचे खरे साथीदार भाऊ बहिणीचे नातं हे आयुष्यभर टिकणारं अनमोल बंधन आहे. लहानपणीचे खेळ, भांडण, हट्ट आणि हसू या सगळ्यातून हे नातं घट्ट होतं. आनंदाच्या क्षणी ते आपल्याबरोबर हसतात, तर दुःखाच्या क्षणी आपल्याला आधार देतात. भाऊ संरक्षण देतो, तर बहीण मायेचा हात धरते. आयुष्यात मित्र बनू शकतात, पण भाऊ बहीण हे जन्मभर सोबत राहते. त्यामुळे घरात प्रेम, आपुलकी आणि उत्साह टिकून राहतो. म्हणून हे नातं कधीही कमी लेखू नये. एकमेकांशी संवाद ठेवणं, मदत करणं आणि एकमेकांच्या यशात आनंद मांडणं हेच खरं कर्तव्य आहे. कारण भाऊ बहीण म्हणजे सुखदुःखाचे खरे साथीदार असते. नंबर 3, खऱ्या मित्रांशी नातं कठीण प्रसंगी आधार देणारं. आयुष्यात सगळ्यात सोडून गेले तरी खरा मित्र आपल्याबरोबर उभा राहतो. मित्र म्हणजे फक्त गप्पा मारणारा किंवा मजा करणारा नाही, तर अडचणीच्या वेळी खांद्याला खांदा लावून उभा राहणारा असतो. खरा मित्र आपल्या कमकुवतपणावर हसत नाही, उलट त्याला ताकद बनवायला शिकवतो. यशस्वी झालो तर आपल्याबरोबर टाळ्या वाजवतो आणि अपयश झालं तर मनोधैर्य वाढवतो. त्यामुळे खऱ्या मित्रांचं नातं हे सोडणं म्हणजेच आयुष्याची मोठी चूक आहे. पैशांनी खरेदी करता येणारं नाही असं हे नातं असतं. हे नातं विश्वास, प्रामाणिकपणा आणि समजुतीवर उभं असतं. म्हणूनच खऱ्या मित्रांशी नातं कधीही तुटू नये, कारण कठीण प्रसंगी हा मित्र आपल्याला जगण्याची खरी ताकद देतो. चौथं नातं आहे गुरूंशी नातं. ज्ञान आणि मार्गदर्शनाचा मूळ गुरु म्हणजे फक्त शिकवणारा नव्हे, तर अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ असतो. आई वडील आपल्याला जन्म देतात, पण योग्य मार्गावर चालायला शिकवणारे गुरु असतात. त्यांच्या शिकवणीमुळे आपण आयुष्यात योग्य निर्णय घेऊ शकतो. चांगलं वाईट ओळखण्याची समज गुरूंच्या ज्ञानातून येते. म्हणून गुरूंशी नातं हे आयुष्यभर जपावं लागतं, कारण ज्ञानाशिवाय प्रगती नाही आणि मार्गदर्शनाशिवाय यश नाही. गुरूंचा आशीर्वाद हे आयुष्याचा सर्वात मोठा खजिना असतो. या नात्यामुळे आपल्या आत्मविश्वास, मूल्य आणि नीती मिळतात. म्हणून गुरूंशी असलेलं नातं कधीही तोडू नये, कारण गुरु म्हणजेच ज्ञान, संस्कार आणि प्रगतीचा खरं मूळ आहे. नंबर 5, जीवनसाथीशी नातं. विश्वास आणि प्रेमाचा स्तंभ. जीवनसाथी म्हणजे एक फक्त लग्नाचा जोडीदार नाही, तर आयुष्याचा खराखुरा सोबती असतो. आनंद असो वा दुःख असो, सुखाचे क्षण असो वा संकट असो, जीवनसाथी नेहमी आपल्याबरोबर उभा राहतो. या नात्याचा पाया विश्वास, समजूतदारपणा आणि प्रेमावर उभा असतो. छोट्या गोष्टीवर राग धरला तर नातं कमकुवत होतं, पण समजूत ठेवली तर हे नातं आयुष्यभर टिकतं. जीवनसाथी आपल्याला मानसिक आधार देतो आणि आपल्या स्वप्नांना पंख देतो. या नात्यात जितकं प्रेम द्याल तितकं ते परत वाढून मिळतं. म्हणून या नात्याला जपणं हीच खरी जबाबदारी आहे, कारण जीवनसाथीशिवाय आयुष्याची वाटचाल अपुरी राहते. हे नातं म्हणजे विश्वास आणि प्रेमाचा अढळ स्तंभ आहे. मित्रांनो, आयुष्यात पैसा, पद, कीर्ती ही सगळी क्षणभंगूर असतात, पण खरी श्रीमंती म्हणजे आपली नाती. आई, वडील, बहीण, भाऊ, खरे मित्र, गुरु आणि जीवनसाथी. हीच 5 नाती जपली तर आयुष्य कधीही रिकामं वाटणार नाही. ही नाती आपल्याला अडचणीतून बाहेर काढतात, आत्मविश्वास देतात आणि जगण्याला खरा अर्थ देतात. म्हणून छोट्या छोट्या गैरसमजामुळे किंवा अहंकारामुळे ही नाती कधीही तोडू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.